बाबा, यावर्षी आपण गणपतीला गावाला नाही जाणार आहे?
नाही रे, यावर्षी आपली वर्सल नाही ना, त्यामुळे आपण नाही. यावर्षी तुझे काका जाणार गावाला.
बाबा, वर्सल म्हणजे काय हो?
अरे वर्सल म्हणजे बाळा, गेल्या वर्षी आपण गेलो होतो ना गणपतीला, मग यावर्षी आपले काका जाणार.
हा. असं का?
म्हणून ते त्याला त्याला वर्सल बोलतात.
बाबा, गणपती तर सगळ्यांचाच आहे ना, मग आपण वर्सल का करतो?
अरे अथर्व बाळा, आपल्याला सगळ्यांना जमत नाही ना जायला एकत्र, म्हणून आपण वर्सल करतो.
बाबा, गणपती तर एकत्र येण्यासाठी साजरा करतात ना, मग आपण एकत्र सगळेजण का नाही जात?
बाबा, आज अथर्व शाळेतून उशिरा येणार आहे.
हॅलो, हा दादा, हा सुनील बोलतोय. दादा, यावर्षी आपण सगळेजण गावाला जाऊया गणपतीला. हो, या वर्षीपासून आपली वर्सल बंद. या वर्षीपासून आपण सगळेजण गावाला एकत्र एकत्र जायचं गावाला. हो हो दादा.